पुण्यातील पोर्श अपघात प्रकरण, वरळीमधील कविता नाखवा यांच्याबाबत घडलेलं hit and run प्रकरण, या दोन्ही घटना ताज्या असताना आता गोरेगावच्या आरे कॉलनीत सुद्धा एक hit and run घटना घडल्याची माहिती समोर येते. गोरेगावच्या आरे कॉलनीत गुरुवारी एकोणतीस ऑगस्टच्या पहाटे एका चोवीस वर्षीय दुचाकीस्वाराचा अपघातात मृत्यू झालाय. ज्या गाडीमुळे हा अपघात झाला त्या गाडीचा चालक हा अल्पवयीन होता, अशी ही माहिती सध्या समोर येते. नेमकं हे प्रकरण काय, हा अपघात कसा व कधी घडला, या प्रकरणामध्ये सध्या कोणती कारवाई करण्यात आली आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात loksatta live. वनराई पोलीस स्थानकातील अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार इंडियन एक्सप्रेसने जे वृत्त दिलंय त्यात असं नमूद करण्यात आलंय की नवीन वैष्णव या चोवीस वर्षीय इसमाचा या अपघातामध्ये मृत्यू झालाय. नवीन हा घरोघरी जाऊन दूध पोहोचवण्याचं काम करायचा, त्यासाठी भल्या पहाटे त्याला प्रवास करावा लागायचा. गुरुवारी एकोणतीस ऑगस्टच्या पहाटे सुद्धा तो आपल्या मालाड येथील वास्तव्याच्या स्थानावरून अंधेरी येथे दूध पोहोचवण्याच्या कामासाठी जात होता. गोरेगाव पूर्व येथील आरे रोडवरून बाईकवरनं जात असताना चुकीच्या दिशेने भरधाव वेगात एक S U V गाडी आली आणि या गाडीने नवीनच्या बाईकला धडक दिली. याच धडकेमध्ये नवीनचा जागीच मृत्यू झाला. इतकंच नाही तर पुढे ही S U V जाऊन एका विजेच्या खांबाला सुद्धा धडकली, ज्यामुळे S U V मध्ये बसलेल्या चौघांना किरकोळ जखमा झालेल्या आहेत. पोलिसांना याबाबतची माहिती मिळताच पोलीस तातडीने या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले होते. तिथे गेल्यावर सर्वात आधी त्यांनी नवीनला हॉस्पिटलमध्ये नेलं, मात्र तिथे गेल्यावर तो अगोदरच मृत असल्याचं घोषित करण्यात आलं. पोलिसांनी या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज जेव्हा तपासले तेव्हा त्यांनीही पुष्टी केली की ही S U V गाडी ही चुकीच्या दिशेने आणि भरधाव वेगाने येत होती. प्राप्त माहितीनुसार या S U V मध्ये चार जण होते. यातील एक जो वाहन चालक आहे तो अल्पवयीन होता आणि बाकी हे सगळे मित्र बुधवारी रात्री रॉयल पाम्स येथे पार्टीसाठी गेले होते. नवीनचे काका ओम प्रकाश वैष्णव यांनी पोलिसांकडे तक्रार करताना अल्पवयीन वाहन चालक हा दारूच्या नशेत होता असाही आरोप लगावलाय. पोलिसांनी सध्या सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर या घटनेतील जो आरोपी आहे, मुख्य आरोपी आहे, त्या अल्पवयीन वाहन चालकाला ताब्यात घेतलंय. याशिवाय ही गाडी ज्याच्या नावावरती आहे त्या इक्बाल जिवानी या इसमाला सुद्धा अटक करण्यात आली आहे. इक्बाल जिवानी याचा मुलगा मोहम्मद फज इक्बाल जिवानी या एकवीस वर्षीय तरुणाला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अल्पवयीन वाहन चालक हा याच मोहम्मदचा मित्र होता आणि ज्या वेळेला घटना घडली तेव्हा तो सुद्धा गाडीमध्ये उपस्थित होता असं पोलिसांनी सांगितलंय. पोलिसांनी सध्या अल्पवयीन वाहन चालकाच्या रक्ताचे नमुने हे तपासणीसाठी पाठवलेत. यावरून अंदाज लावला जाईल की हा अल्पवयीन वाहन चालक खरोखरच दारूच्या नशेत होता का आणि त्यामुळेच हा अपघात झालाय का. सध्या समोर आलेल्या माहितीनुसार या तिन्ही अटक केलेल्या आरोपींवरती पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या एकशे पाच, एकशे सहा एक आणि दोनशे एक्क्याऐंशी या कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. त्याचप्रमाणे मोटार वाहन कायद्यानुसार एकशे सत्याहत्तर, एकशे एकोणीस, एकशे एक्क्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी,
एकशे चौतीस ए.
एकशे चौतीस बी या कलमांतर्गत सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्याशिवाय सार्वजनिक मालमत्तेस हानी पोहोचवण्यास प्रतिबंध घालण्यासाठी केलेल्या अधिनियमाच्या सेक्शन तीन नुसार सुद्धा या तिन्ही आरोपींवरती गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी सध्या अल्पवयीन वाहन चालकाला ताब्यात घेतलंय आणि लवकरच त्याला चाइल्ड वेलफेअर कमिटी समोर सादर केलं जाणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र या घटनेच्या नवनवीन अपडेट्ससाठी आपण loksatta liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी loksatta डॉट कॉम या वेबसाईटला सुद्धा आवर्जून फॉलो करा. हिट अँड रनच्या या वाढत्या प्रकरणाबद्दल तसंच अल्पवयीन वाहन चालकांकडून होणाऱ्या या चुकांबद्दल आपलं मत काय, या आरोपींना कशी शिक्षा व्हायला हवी हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta liveला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.